जय भीम, नमो बुद्धाय. मी विजय खवसे. अ, सध्या मी समाज कल्याण अ, ऑफिसमध्ये आहे आणि मी हे संपूर्ण ऑफिस दाखवतो तुम्हाला. बघू शकता, हे समाज कल्याणचं नागपूरचं ऑफिस आहे. आता दोन ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिवस जे आहे या परिसरातच मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. मात्र एक या ठिकाणी अ, कार्यकर्त्यांनी एक विरोध केलेला आहे, तो म्हणजे अ, एकोणीसशे छप्पन पासून तर आत्तापर्यंत या परिसरात कधीच टॉयलेटची व्यवस्था करण्यात आलेली नव्हती, पण यावर्षी मात्र टॉयलेटची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्याचाच विरोध जो आहे काही कार्यकर्त्यांनी केलेला आहे. मी तुम्हाला आता टॉयलेट दाखवतो. आता मी समाज कल्याणच्या ऑफिसमध्ये आहो आणि तुम्ही माझ्या पाठीशी बघू शकता, हे जे आहे ना पोर्टेबल टॉयलेट या ठिकाणी लावलेली आहे आणि याच पोर्टेबल टॉयलेटचा जो आहे या ठिकाणी विरोध करण्यात आलेला आहे. आता आपण ज्यांनी अ, विरोध केलेला आहे त्यांच्यासोबतच बोलूया. या ठिकाणी अ, उत्तर नागपूरचे आमदार नितीन राऊत सुद्धा या ठिकाणी आले. अ, त्याचप्रमाणे रामटेकचे खासदार जे आहे श्यामकुमार बर्वे ते सुद्धा आलेले आहे. सिद्धार्थ भाऊ या ना इकडे. अ, या ठिकाणी आलेले आहे. अ, महानगरपालिकेचे आयुक्त चौधरी साहेब सुद्धा आलेले आहे. चौधरी साहेबांचं मत असं होतं की या ठिकाणी जे लोक राहतात त्यांच्या सोयीसाठी हे लावण्यात आले आहे, पण आतापर्यंत अ, कितीतरी वर्षे झाले आहे पण या महा समाज कल्याणच्या ऑफिसमध्ये टॉयलेटची व्यवस्था झाली नाही. यावेळेस करण्यात आली आहे. अनेक ठिकाणी टॉयलेट तर लावलेलेच आहे, पण या ठिकाणी नको आहे अशीच मागणी आहे अ, इथं अ, या अ, केलेली आहे. अ, स- भाऊ, काय सांगाल तुम्ही या ठिकाणी अ, या परिसरात जे आहे मोठे कार्यक्रम होत असतात आणि या ठिकाणी टॉयलेटची व्यवस्था करण्यात आलेली आहे?
सामाजिक अ, न्याय विभागाचा हा संपूर्ण परिसर आहे. प्रत्येक वर्षी धम्मचक्र प्रवर्तनाला दिवसाला पूर्ण देशातून लाखोंच्या संख्येनं लोक येत असतात. त्याच्यापैकी हजारो लोक या अ, सामाजिक न्याय विभागाच्या परिसरामध्ये वास्तव्याला असतात. क- सतत दोन ते तीन दिवस इथेच ते राहतात, इथेच ते झोपतात, जेवण वगैरे सर्व गोष्टी त्या इथं या ठिकाणी करतात. प्रत्येक वर्षी हा परिसर मोकळा असतो, त्यांची सो- झोपण्याची या ठिकाणी व्यवस्था असते. महानगरपालिकेने यावर्षी या ठिकाणी टॉयलेट लावून टाकले. आता त्या हजारो लोकांचा प्रश्न आलेला आहे की अ, इथे ते झोपणार कसे, जेवण करणार कसे, किंवा मग ते दुसरीकडे त्यांची काही पर्यायी व्यवस्था पण नाही आहे. तर मग हाच परिसर का बरं निवडला महानगरपालिकेने? हाच परिसर टॉयलेटसाठी का बरं निवडला?
समाज कल्याण विभागाचाच का?
समाज समाज कल्याण विभागामध्येच का टॉयलेट लावण्यात आले, हा प्रश्न या ठिकाणी अ, उपस्थित होऊन राहिलेला आहे. आम्ही त्यांना पर्यायी व्यवस्था सुद्धा दिलेली आहे, अ, पर्यायी त्यांना सुचवले, पण ते तिथे करायला तयार नाही. हा आमचा प्रश्न होता. दुसरा म्हणजे काही वर्षापासून सातत्यानं याच ठिकाणी भारतीय बौद्ध महासभाचा डॉक्टर अ, भीमराव आंबेडकर भीमराव यशवंत आंबेडकर साहेबांचा या ठिकाणी कार्यक्रम होतो. दोन दिवसाचा तो फुल टाईम कार्यक्रम असतो, हा याच ठिकाणी असतो. याही वर्षी या इथे त्याचं नियोजन करण्यात आलं होतं आणि त्याची पर परवानगी संबंधित कार्यालयांनी आपल्याला दिली होती. मग भीमराव आंबेडकर साहेबांचा कार्यक्रम या ठिकाणी न करण्यासाठी किंवा झाला नाही पाहिजे म्हणून काही हिडन इन्स्ट्रक्शन अधिकाऱ्यांना भेटलेला आहे का, हा सुद्धा याच्या यामागे संशय आहे. आमची पूर्ण मागणी आहे की सामाजिक न्याय विभागाच्या परिसरामध्ये टॉयलेट लागले पाहिजे नाही. हजारोच्या संख्येनं ज्या- या ठिकाणी जे लोक व्यवस्था आपली व्यवस्था करतात, अ, जेवण खावण झोपतात, त्यांची व्यवस्था कायम राहिली पाहिजे.
बिलकुल बिलकुल. अ, ब- आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ता अ, कुतरमारेजी सुद्धा आहे. अ, आयुक्त म्हणाले आहे की या ठिकाणी जे अ, उपासक येत असतात त्यांच्या सोयीसाठी हे आम्ही लावलेलं आहे.
बिलकुल सोयीसाठी नाही आहे. इथे कितीतरी वर्षापासून आमचे बा बांधव येत असतात, हजारो संख्येत या ठिकाणी झोपतात. सोयी वेगळ्या ठिकाणी बाजूलाच टॉयलेट आहे, याच्या बाजूलाच जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडला ऑलरेडी शंभर दीडशे टॉयलेट आहेत. म्हणजे इथे इथे राहायची गरज नाही. हेच टॉयलेट आम्ही त्या पर्याय व्यवस्था सांगितली की निरी रोड आहे, काचीपुरा रोड आहे, चित्रकला महाविद्यालय, I T I college आहे, या वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही ठेवाल तर तिथल्या लोकांना सोय होईल. इथल्या लोकांसाठी बाजूला सोय ऑलरेडी आहे. हे सोय असताना सुद्धा हे काही विचार विचारपूर्वक यांना कोणतरी सांगण्यात सांगण्यात आलं आहे की विचारपूर्वक यांना कोणतरी सांगण्यात आलं की याच ठिकाणी तुम्ही हे लावा, जेणेकरून इथल्या लोकांना त्रास झाला पाहिजे आणि इथे लोक येणे जे लोकांची गर्दी ती कमी आहे.
हम्म, हम्म, बोला बोला. म्हणजे ही हटवण्याची मागणी तुम्ही केली आहे?
बिलकुल केली आहे आणि विरोध केला आहे आम्ही याचा.
जर हटवले नाही तर मग
आंदोलन करू आम्ही, याच ठिकाणी बसून आंदोलन करू. हे जोपर्यंत हटणार नाही तोपर्यंत आंदोलन करू आम्ही.
तर नक्कीच अ, हे जे सगळे तुम्ही पोर्टेबल टॉयलेट बघता आहे, समाज कल्याण अ, विभागाच्या कार्यालयामध्ये हे लावण्यात आलेले आहे. आणि म- महानगरपालिकेचे आयुक्त चौधरी यांनी सांगितले की ज्या या ठिकाणी जे लोक राहतात त्यांच्या सोयीसाठी आहे. पण मात्र मी तुम्हाला सांगू इच्छितो की अ, कित्येक वर्ष झाले या ठिकाणी टॉयलेटची व्यवस्था नव्हती, पण या मात्र यावर्षी टॉयलेटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचा विरोध जो आहे सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेला आहे. पूर्ण दाखवतो, या ठिकाणी तीन टॉयलेट लावण्यात आलेले आहे. बाकीचे ठिकाण बघू शकता, हे टॉयलेटचे हे बघा किती मोठ्या प्रमाणात टॉयलेट लावले. अशा वेळी या ठिकाणी जर टॉयलेट लावलेले आहे तर घाण होणार नाही का, घाणीचा सुद्धा प्रश्न केलेला आहे. नितीन राऊत आमदार यांनी अ, जे आहे अ, पोलीस आपला आयुक्त जे आहे महानगरपालिकेचे त्यांच्यासोबत चर्चा केली. थोडं नितीन अ, राऊत साहेब जे आहे थोडं या टॉयलेटच्या संदर्भ पॉझिटिव्ह दिसले, पण मात्र जे खासदार जे आहे अ, रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे जे आहे त्यांनी मात्र याचा विरोध केलेला आहे. त्यांनी सांगितले की या ठिकाणी हे ठेवू नका, अशी चर्चा सुद्धा झालेली आहे. चर्चा अंती आता यानंतर अ, महानगरपालिकेचे आयुक्त इथून हटवतात का तो सुद्धा प्रश्न आहे. अ, समाज कल्याण उपायुक्तांनी जे आहे एक पत्र सुद्धा महानगरपालिकेला दिलेले आहे की या ठिकाणी जे आहे टॉयलेट जे आहे ची पुरेशी जागा या ठिकाणी आहे नाही, असं एक पत्र जे आहे थेट जे आहे अ, जे म- समाज कल्याण उपायुक्त कुलकर्णी साहेब यांनी महानगरपालिका आयुक्तांना यांना दिलेलं आहे. आता आयुक्तांनी जे आहे पर्यायी जागा शोधावी आणि या ठिकाणावरून टॉयलेट हटवावे, नाहीतर मग स- इथले जे कार्यकर्ते आहे हे आंदोलन करतील असा इशाराही जे आहे अ, सिद्धार्थ पाटील आणि अनिकेत कुतरमारे यांनी दिलेला आहे. हा संपूर्ण परिसर आपण बघू शकता. मी तुम्हाला संपूर्ण परिसर दाखवतो दाखवतो. या ठिकाणी जे आहे आपले उपासक बांधव या ठिकाणी राहतात आणि इथे जो आहे इथे कार्यक्रम सुद्धा होतो. मोठा असा परिसर आहे. या ठिकाणी पुन्हा मी इकडे पेंडाल बांधलेला आहे. या ठिकाणी सुद्धा भारतीय बौद्ध महासभेचा एक मोठा कार्यक्रम होत असतो आणि मोठा असा परिसर या ठिकाणी आहे. आणि हा परिसर असा स्वच्छ राहावा, आरोग्याशी कुठलेही म्हणजे धोका निर्माण होऊ नये यासाठी जो आहे सगळ्या कार्यकर्त्यांनी एक निवेदन केलेलं आहे. पण मात्र ह्या टॉयलेटमुळे जो आहे इथे आता परेशानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महानगरपालिकेच्या आयुक्ताने कितीही सांगितलं असेल स्वच्छता आम्ही ठेवणार, पण तरी पण स्वच्छतेवर स्वच्छता राहील याचा काही भरोसा नाही आहे. म्हणूनच जे आहे काही कार्यकर्त्यांनी याचा विरोध केलेला आहे. संपूर्ण परिसरात जे आहे आमचे बौद्ध बांधव या ठिकाणी राहत असतात. तर बघूया आता या प्रश्नावर जे आहे या समाज कल्याण विभागामधून टॉयलेट हटतात की इथेच राहतात हे सुद्धा बघण्यायोग्य आहे. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.